दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मालेगाव शहरात congres पक्षाच्या वतीने धान्य वितरण अधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. धान्य वितरण कार्यालयातील अधिकारी आपला मनमानी कारभार करत असल्याने congres पक्ष आक्रमक दिसून आलाय. धान्य वितरण अधिकारी हे रेशन कार्ड वितरण कामात भ्रष्टाचार करत असल्याने त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, यासारख्या अनेक मागण्यांसाठी मालेगाव धान्य वितरण कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. मालेगाव शहर जिल्हा congres कमिटीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष एजाज बेग यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी निवेदन देऊन मागण्या मान्य न झाल्यास धान्य वितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना कार्यालयात कोंडून टाळे ठोको आंदोलन करू, असा इशारा congres पक्षाच्या वतीने देण्यात आलाय. रामदास बच्छाव, दक्ष News, मालेगाव.